नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. उदयपूर आणि राजस्थानची एक जगप्रसिद्ध असलेली रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ही रेसिपी आहे ती म्हणजे मुंगोड्यांची भाजी. तर yt फॅमिली, ही राजस्थानीरेसिपी मुंगोड्यांची भाजी अख्खे जे हिरवे मूग असतात त्यापासून बनवली जाते पहा. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्युअस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, सोमवार आहे आज. आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. मुगाची डाळ, हे हिरवे मूग आहेत, अख्खे हिरवे मूग तीन ते चार तास हे भिजत ठेवले होते, छान असे भिजलेले आहेत. आता ह्याच्यासाठी आपल्याला हिरवीगार कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या तसेच ओवा लागणार आहे आणि ही अद्रकची पेस्ट आहे, ही अद्रकची पेस्ट आपल्याला लागणार आहे. आता प्रथम हे सर्व आपण मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात हे आपण सर्व काढून घेतलं आहे. अद्रक पेस्ट आता आपण हे थोडंसंच अद्रक घालायचं त्याच्यामध्ये,
यामध्ये आता आपल्याला अद्रक पेस्ट, हळद पावडर आणि हिंग पावडर घालून चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि यामध्ये थोडंसुद्धा पाणी न घालता मिक्सरला दरदरी अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
हळद घालायची, हिंग घालायचं. आता या मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर पाटा वरवंट्यावरती ही पेस्ट दरदरी अशी वाटून घ्या, खूप स्वादिष्ट लागेल पाहताना.
पद्धतीने आपण हे
तर पहा, अशा पद्धतीने आपली ही मुंगुड्याची पेस्ट तयार झालेली आहे.
एकदम
आता ही मुंगोडीची पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढायची आणि ही मुंगोडीची पेस्ट आहे ना, ही आपल्याला आता थोडीशी एक दीड ते दोन चमचे साईडला काढून घ्यायची आहे. आणि ज्या क-, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मुंगोडीची पेस्ट केली त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असं पाणी घालून मिसळून घ्यायचं आणि एका तांब्यात, अ, काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातच थोडंसं पाणी ॲड करून हेच पाणी आपल्याला गरम करायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण ही मुंगोडीची पेस्ट थोडीशी साईडला काढलेली आहे. आता एकीकडे कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली, त्यामध्ये तेल ॲड केलं, तेलसुद्धा कडकडीत तापून झालेलं आहे. गॅस बारीक केला. आता ह्यामध्ये आपल्याला मुंगोडी छोटे छोटे अशा तळून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने छोटे छोटे अशा मुंगोड्या, अ, तळून घ्यायच्या आहेत.
आणि ह्या मुंगोड्या अशासुद्धा तळून तुम्ही खाऊ शकता, खूप स्वादिष्ट लागतात, अप्रतिम लागतात. आणि एक विशिष्ट असं आहे ह्या मुंगोडीची भाजी करण्याचं, ह्याला आपल्याला असं वेगळं असं आपल्याला वाटण करावं लागत नाही. एकाच मुंगोड्याच्या पेस्टमध्ये आपलं वाटणसुद्धा होतं आणि ह्या वड्यासुद्धा होतात पहा. तर अशा पद्धतीने आपण ह्या मुंगोड्या तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या एका प्लेटमध्ये काढत आहोत. या याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या ज्या मुंगोडी आहे ती सुद्धा आपण तळून घेणार आहोत. पहा, आपण अशा पद्धतीने सर्व मुंगोडी तळून घेतलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. खूप छान अशा ह्या मुंगोडी झालेली आहे. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. आता मसाला तयार करण्यासाठी प्रथम आपण ज्या कढईमध्ये ह्या मुंगोडी तळून घेतली होती त्याच कढईमधलं थोडंसं जे रा जास्तीचं तेल होतं ते आपण एक साईडला काढलेलं आहे आणि जेवढं ह्या भाजीला आपल्याला तेल लागणार आहे तेवढंच या कढईमध्ये ठेवलेलं आहे.
मोहरी, जिरं,
तेल ऑलरेडी खूप असं तापलेलं आहे.
मुंगोड्याची ही जी पेस्ट आहे ना ती याच्यामध्ये ॲड करायची.
त्यामध्ये फोडणीला आपण कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि मुंगोडीची जी पेस्ट आपण साईडला काढून ठेवली होती ती तीच मुंगोडीची पेस्ट आपण फोडणीला घालून दोन ते तीन मिनिटं परतून घेतली. आता यामध्ये एकदम बारीक चॉप केलेला कांदा या मुंगोडीच्या पेस्टमध्ये फोडणीला घालायचा आहे. आता ही मुंगोडीची पेस्ट आणि हा कांदा दोन्ही एकत्र असं छान परतून घ्यायचं आहे. जो तेलामध्ये दोन्ही एकत्र असं परतून घेतल्याने काय होईल की मुंगोडीचा जो कच्चेपणा आहे तो जाण्यास सुद्धा मदत होईल, मुंगोडीसुद्धा अशी शिज शिजेल पहा आणि तसेच कांदासुद्धा त्यासोबत ब्राऊन होईल आणि एक वेगळीच टेस्ट आपल्या या मुंगोडीच्या भाजीला लागेल.
कांदा एक सांगू का, ह्यापासून अजून एक गोष्ट, टोमॅटो ॲड करायचा. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया.
आता दोन ते तीन मिनिटं मुंगोडी आणि कांदा तेलामध्ये छान असा परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये फोडणीला आपण टोमॅटो एक कट केलेला घातलेला आहे, तो पण त्यामध्ये दोन ते तीन मिनिटं परतून घेतला.
थोडंसंच घातलं कारण आपण मुंगोड्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे.
आता यामध्ये आपण सॉल्ट घातलेला आहे.
धने जिरे बडीशोपची पूड, ही आहे मेथी आणि बडीशोपची पूड.
सॉल्ट घातल्याच्या नंतर धने जिरे बडीशोपची पूड घालायची आहे. मेथीचे आपण ह्याच्यामध्ये अख्खे दाणे नाही घातले,
थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया.
हे तेच गरम पाणी आहे जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं साईडला काढून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालून उकळलेलं आहे पहा. ह्या तेच पाणी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या मसाल्याचा सर्व कच्चेपणा जाऊन छान असा हा मसाला परतला जाईल आणि साईडला असं तेल सुटेल पहा.
हळद घालूया. काळं वाटण आहे ना आपलं महाराष्ट्रीयन काळं वाटण करतो ना आपण, त्या काळ्या वाटणातली सुद्धा खूप सुंदर होते ही भाजी.
तर आता ह्यामध्ये आपण हळद घालून पुन्हा हा मसाला परतण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहत असाल किती सुंदर असा खमंग आपला हा मसाला परतून होत आहे पहा आणि साईडनी असं तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर ऑलरेडी आपला हा भाजीचा मसाला परतून झालेला आहे. आता हा मुंगोडीचा मसाला छान असा तेलामध्ये पाच मिनिटं परतून झाल्याच्या नंतर आता यामध्ये आपण ज्या तळलेल्या मुंगोडी आहेत ना ते यामध्ये फोडणीला घालायचे आहेत आणि परतून घ्यायचे आहेत.
छान असं आपलं हे परतले हे झालेले आहे. आता हे मुंगोडा आपण ह्याच्यामध्ये
जेणेकरून काय होईल की मुंगोडीला सर्व असा हा मसाला कोटिंग होईल. पहा, आता जे आपलं गरम केलेलं राहिलेलं जे पाणी आहे तेच आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
हे गरम पाणी ॲड करा.
आता हे पाणी थोडंसं कमी पडणार आहे, आपण थोडंसं अजून जास्त एक्स्ट्रा पाणी गरम करून ठेवणार आहोत, तेच गरम पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
अजून थोडंसं गरम पाणी लागणार आहे आपल्याला, तर अजून गरम पाणी करायला ठेवूयात आपण.
आता यामध्ये आपल्याला हिरवीगार छान अशी चिरून घेतलेली कोथिंबीर वरतून अशी गार्निश करायची आहे. जास्त अशी बारीक नाही चिरलेली, एकदम अशी ओबडधोबडच अशी ही हिरवीगार कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. अशी एकजीव करून घ्यायची आता ही भाजी. आणि ह्या मुंगोडीच्या भाजीला छान दणदणीत उकळी येऊन द्यायची. आता यामध्ये आपल्याला अजून थोडंसं गरम पाणी आपण केलेलं घातलेलं आहे.
गरम पाणी आपण केलेलं आहे, गरम पाणीच आपण ह्याच्यामध्ये
पहा, आता ही भाजी आपल्याला दोन ते तीन मिनटं दणदणीत ह्या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे झाकण ठेवून, आणि नंतर गॅस बंद करून ही सर्व करायची आहे.
ठेवूयात छान आणि मग भेटते तुम्हाला.
मुंगोडीच्या भाजीवरचं झाकण काढायचं आहे आता. पहा, अशा पद्धतीने आपल्या मुंगोडीच्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही भाजी हलवून घ्यायची पळीने आणि गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं ही या भाजीवरती. आणि या भाजीला झाकण ठेवून गॅस बंद करून मुरून द्यायची आहे.
दाखवून सर्व करताना भेटते तुम्हाला.
आणि पाच मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं. पहा, किती सुंदर उत्कृष्ट अशी मुंगोडीची आपली भाजी तयार झालेली आहे. खूपच स्वादिष्ट होते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही पातळसुद्धा ही भाजी करू शकता, घट्टसुद्धा ठेवू शकता.
तर अशी भाजी झालेली आहे.
मला थोडीशी अशी मीडियम लपथपीत हवी होती म्हणून मी एवढीच लपथपीत केलेली आहे. पहा, आता आपण ही सर्व करायला घेऊयात. एक सांगू का विशिष्ट ह्या मुंगोडीच्या भाजीचं, ही मुंगोडीची भाजी तुम्ही कधीही एवन करू शकता आणि ह्याच्यासोबत भात किंवा मकईची रोटी किंवा नान, चपाती, भाकरी, ए वन कोणत्याही पदार्थासोबत तुम्ही ही मुंगोडीची भाजी सर्व केली ना तरीसुद्धा अगदी टेस्टी लागेल. पहा, तर वायटी फॅमिली कशी वाटली तुम्हाला आजची ही राजस्थानीरेसिपी मंगौडीचीभाजी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. काय मग वायटी फॅमिली, तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून पाहणार ना? उदयपूर आणि राजस्थानची संपूर्ण जगप्रसिद्ध असलेली ही खूप पूर्वीपासून अख्ख्या हिरव्या मुगापासून बनवली जाणारी ही राजस्थानीरेसिपी मंगौडीचीभाजी. पूर्वी राजस्थान आणि उदयपूरमध्ये जेव्हा घरामध्ये काहीही भाजीला नसेल ना, तेव्हा अशा पद्धतीने ही अख्ख्या हिरव्या मुगापासून ही राजस्थानीरेसिपी बनवायचे मुंगुड्याची भाजी. खूप चवीला युनिक आहे आणि एक सांगू, हिरवे मूग आहे त्यामुळे अधिक पौष्टिकसुद्धा आहे.
मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि त्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.